जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्याच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या वाढदिवसानिमित्त विजय गौरव क्रीडा महोत्सव समितीतर्फे 27 व जून 28 रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती विजय गौरव क्रीडा महोत्सव समितीचे अध्यक्ष अध्यापक डॉक्टर ईश्वर धामणे यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषद सांगितले आहे. नंदुरबार लोकसभेच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या जून 28 रोजी साजरा होणाऱ्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त 27 व जून 28 रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन विजय गौरव क्रीडा महोत्सव समितीतर्फे करण्यात आले आहे. जून 27 व जून 28 रोजी या विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून यात मॅरेथॉन स्पर्धा, फुटबॉल स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा, ग्रँड मेकअप कॉम्पिटिशन स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, नृत्य स्पर्धा अशा दोन दिवसीय विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून यासाठी 26 जून 2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत इच्छुक स्पर्धकांनी स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आयोजकांशी संपर्क साधून सहभाग घेण्याचे आवाहन केले आहे. या स्पर्धांमध्ये अनुक्रमे 1, 2, 3 विजेत्या स्पर्धकांना रोख रक्कम, सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र अशा स्वरूपाचे बक्षिसे देण्याची येणार आहे. 28 जून 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता या विजेत्या स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात येणार असल्याची माहिती विजय गौरव क्रीडा महोत्सव समिती नंदुरबार यांच्यातर्फे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून सांगण्यात आले आहे. यावेळी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत नंदुरबार तालुका भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष दीपक पाटील, माजी तालुकाध्यक्ष जितेंद्र पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य सागर तांबोळी, माजी नगरसेवक आनंद माळी, श्याम मराठे, संतोष वसईकर, लक्ष्मण माळी, प्रवीण पाटील आदी क्रीडा महोत्सव समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
दिनांक 28 जून रोजी संसद महारत्न माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांचा वाढदिवस संपन्न होत आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातल्या हजारो कार्यकर्त्यांची इच्छा आहे की सालाबादाप्रमाणेच यावर्षीही डॉक्टर हिनाताई गावित यांचा वाढदिवस साजरा करण्यात यावा. त्या अनुषंगाने या 27 आणि 28 या दोन दिवशी अनेक सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्याच्या आणि क्रीडा क्षेत्रातले अनेक उपक्रमांची रेलचेल या दोन दिवशी या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याच्यामध्ये मॅरेथॉन स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा, <clears throat> रांगोळी स्पर्धा आहे, नृत्य स्पर्धा आणि ब्युटी कॉम्पिटिशन अशा वेगवेगळ्या स्पर्धा त्या 27 आणि 28 या दोन दिवशी या ठिकाणी संपन्न होणार आहेत. आणि सर्वच कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव, आपल्या मनातल्या सगळ्या कार्यकर्त्या जरी माजी खासदार असल्या तरी त्या सर्व हजारो कार्यकर्त्यांच्या मनातल्या खासदार आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी विजय गौरव क्रीडा महोत्सव समिती या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे आणि त्या समिती अंतर्गत हे सर्वच कार्यक्रम समाज उपयोगी, समाजहिताचे आणि समाजाला प्रेरणा देणारे कार्यक्रम या ठिकाणी 27 आणि 28 या दोन दिवशी संपन्न होणार आहेत. जास्तीत जास्त स्पर्धकांनी या सर्व स्पर्धांमध्ये सहभागी व्हावं अशी या ठिकाणी आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने विनंती करतो.